नमस्कार सर्वांना. ladki bahin Yojana या महिलांना तीन हजार रुपये मिळणार नाही. आता कोणत्या महिला आहेत ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहे आणि त्याचं कारण काय ते सविस्तर पाहणार. याचबरोबर अशा काही महिला आहेत ज्यांना तीन हजार रुपये गव्हर्नमेंटकडून मिळाले आहेत, परंतु ते त्यांच्याकडून वसूल केले जाणार आहे. सविस्तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली जाणार. ज्या त्याचबरोबर ज्यांचे फॉर्म अजून पेंडिंगमध्ये आहे, ज्यांचे फॉर्म अजून इंटरव्ह्यूमध्ये आहे, ज्यांना फॉर्ममध्ये सांगितलं की तुम्ही फॉर्म रिसबमिट करा, या महिला आहेत आणि ज्यांचे फॉर्म खूप दिवसापासून अप्रूव्हल झालेत त्यांनासुद्धा कधी पैसे मिळणार आहेत सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. ताईंनो दादांनो, पाहण्याअगोदर तुम्ही चॅनलला अजूनही आपल्या सबस्क्राईब केलं नसेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या सर्व सहकारी जे आहेत, जे व्हॉट्सअपचे ग्रुप आहे प्रत्येक ग्रुपला शेअर करा, कारण अत्यंत महत्त्वाचं आहे. आता तीन हजार रुपये कोणाला मिळणार आहे हा एक मुद्दा आहे. दुसरा, ज्या महिलेला केंद्र शासनाची योजना असेल, राज्य सरकारची योजना असेल, त्या महिलेला प्रति महिना पंधराशे रुपये जर मिळत असतील तरीही त्यांचा फॉर्म पात्र झाला आहे आणि तरीही त्यांना चौदा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट आणि सतरा ऑगस्ट त्यांच्या खात्यात जर पैसे आले असतील तर हे पैसे वर्ग केले जाणार आहेत, वसूल केले जाणार आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. त्याचबरोबर आता तुमचा फॉर्म साधारणतः जुलै महिन्यामध्ये कधी अप्रूव्हल झालेला आहे, जुलै महिन्यात ज्या दिवशी तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला तो जुलै महिना पूर्ण, त्या जुलै महिन्याच्या साधारणतः एक वीस तारखेपर्यंत ज्या महिला होत्या त्यांना पैसे आलेले आहेत. आता मग प्रश्न जो बाकीचा राहिला आहे, ज्या महिलेचे फॉर्म हे जुलै महिन्यामध्ये अप्रूव्हल झाले होते, त्याचबरोबर ज्या महिलेचे फॉर्म एक ऑगस्ट या दिवशी आणि दहा ऑगस्ट म्हणजे एक ऑगस्ट ते दहा ऑगस्ट आणि जुलै महिन्यामध्ये ज्या कुठल्या महिला राहिल्यात त्या महिला जर सोडल्या तर बाकीचे ज्या कुठल्या असतील ज्यांनी फॉर्म आता पेंडिंगमध्ये आहेत किंवा अप्रूव्हल झाले असतील तर त्यांना तीन हजार रुपये मिळणार नाही. ही अत्यंत महत्त्व. अनेकाची कमेंट आहे त्या ठिकाणी की माझा फॉर्म आता अप्रूव्हल झाला आहे, मला पैसे कधी मिळणार आहेत. तर लक्षात असू द्या, तुमचा फॉर्म जर ऑगस्ट महिन्यामध्ये आणि तो सुद्धा दहा ऑगस्टच्या नंतर पात्र झाला असेल, अप्रूव्हल झाला असेल तर तुम्हाला एकंदरीत जी रक्कम असणार ही सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार आहे. ती पण रक्कम तुमची साधारणतः पंधरा, सोळा आणि सतरा या सप्टेंबर महिन्यामध्ये चार हजार पाचशे रुपये मिळणार आहे. अनेक महिलांचे प्रश्न आहेत की आता सुद्धा अनेक महिला आहेत ज्यांनी फॉर्म सुद्धा भरला नाही, तर ताईंनो दादांनो फॉर्म भरून घ्या. आणि चौदा ते सतरा तारीख या पाच दिवसात जे काही पैसे गव्हर्नमेंटने पाठवले त्यात अजूनही नऊ ते दहा लाख महिला अशा आहेत ज्यांना पैसे मिळाले, ज्यांचे पैसे बँकेने कट करून घेतले कापलेले आहेत. त्याच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट आहे की ते पैसे जे बँकेने कट केले आहेत ते त्यांच्या खात्यात यायला सुरुवात झालेली आहे. परंतु बघा, अशा महिला आहेत नऊ ते दहा अजून की डी बी टी त्यांनी केलं नाही, म्हणजे त्यांनी आधार सीडिंग केलं नसल्यामुळे पैसे तर गव्हर्नमेंटने त्यांना पाठवले पण त्यांना अजून मिळालं नाही. काही अशा सुद्धा अशा महिला आहेत की ज्यांचं आधार सीडिंग कुठल्या बँकेला हेच त्यांना माहिती नाही, त्यामुळे सुद्धा त्यांना पैसे मिळाले नाहीत. ताईंनो दादांनो, तुमचा जर अर्ज साधारणतः दहा ऑगस्टच्या नंतर पात्र झाला असेल, दहा ऑगस्टच्या नंतर अप्रुव्हल झाला असेल किंवा जुलै महिन्यात भरला आहे परंतु खूप दिवसानंतर तो दहा ऑगस्टला किंवा दहा ऑगस्टच्या नंतर अप्रुव्हल झाला असेल तर तुम्हाला तीन हजार रुपये अजिबात मिळणार नाहीत. तुम्हाला एक रकमी पुढच्या सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्याचे पंधराशे, ऑगस्ट महिन्याचे पंधराशे आणि सप्टेंबर महिन्याचे पंधराशे असे एकंदरीत चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्यामुळे तीन हजार रुपये तुम्हाला न येता चार हजार पाचशे रुपये नाही. आता तीन हजार रुपये कुणाला आणि कोणत्या महिलेला मिळणार आहे तर लक्षात असू द्या, अशाच महिलांना तीन हजार मिळणार आहे ज्यांचे फॉर्म जुलै महिन्यामध्ये अप्रूव्ह झाले होते परंतु त्यांच्या खात्यामध्ये एक रुपयाही मिळाला नाही आहे किंवा आला नाही किंवा त्यांना एस एम एससुद्धा आला नाही. त्या महिला आणि त्याचबरोबर एक ऑगस्टला फॉर्म पात्र झालेला आणि दहा ऑगस्ट फॉर्म पात्र, एक ऑगस्ट आणि दहा ऑगस्ट यामध्ये जेवढे काही महिलांचे फॉर्म पात्र झाले होते म्हणजे अप्रूव्ह झाले होते त्या आणि त्याच महिलांना या महिन्यांच्या एंडिंगपर्यंत तीन हजार रुपये मिळणार आहेत. अन्यथा बाकी दहा ऑगस्टच्या नंतर तुमचा फॉर्म पात्र यादीत आला असेल, अप्रूव्हल झाला असेल तर लक्षात असू तुम्हाला सप्टेंबर महिन्यात एक रकमी चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. आणि ज्या महिन्याला गव्हर्नमेंटने चौदा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट आणि सतरा ऑगस्टला तीन हजार रुपये पाठवले होते त्या सर्व महिलांना आता पैसे जे आहेत सप्टेंबर महिन्यात पुन्हा दीड हजार रुपये मिळणार आहेत. आणि या रकमेतसुद्धा वाढ होण्याची शक्यता अजून त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. गव्हर्नमेंट म्हणजे अर्थात राज्याचे मुख्यमंत्री असेल, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असेल, त्यांनी सुद्धा एक सुतोवाच दिलेले आहेत, एक अलार्म दिला म्हणता येणार आहे की जे दीड हजार रुपये आम्ही प्रति महिना तुम्हाला पैसे देतोय त्या प्रति महिन्या दीड हजारामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते एक दोन हजार रुपयापर्यंत. अजून त्याची अपडेट नाही आहे, सविस्तर प्रसिद्धीपत्रक आलं नाही आहे, परंतु हे प्रसिद्ध अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला सुद्धा ज्यांचे फॉर्म जुलैमध्ये आणि एक ऑगस्ट ते दहा ऑगस्टमध्ये झाले असेल त्याच महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहे. बाकीच्या महिलांना तीन हजार रुपये न मिळता चार हजार रुपये पाचशे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. एक लक्षात असू द्या, तुम्हाला एक परवा दिवशी, आज आणि काल सुद्धा म्हणजे साधारणतः तीन दिवस झाले कंटिन्यू तुम्हाला एक एस एम एस आला असेल, त्यामध्ये तुम्हाला एस एम एस आला असेल तर कमेंटमध्ये कळा, सर मला एस एम एस आलेला आहे. बघा, तुम्ही अकरा ऑगस्टला फॉर्म भरलाय, ठीक आहे, किंवा तुम्ही आठ ऑगस्टला फॉर्म भरलाय किंवा तुम्ही बारा ऑगस्टला फॉर्म भरलाय, तुम्हाला एक तीन दिवसामध्ये मेसेज आलाय का अप्रुव्हलचा? ज्यांना या तीन दिवसामध्ये एस एम एस आला असेल की तुमचा फॉर्म आता अप्रुव्हल झाला असेल त्या सर्व ताईंना तुम्हाला जे पैसे गव्हर्नमेंटकडून मिळणार आहेत ते एक रकमी साडेचार हजार रुपये पुढच्या महिन्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ता अनेक जणांच्या कमेंट आहे की सर आम्हाला पैसे फॉर्म अप्रुव्हल झाला आहे, माझा आधार सीडिंगसुद्धा लिंक आहे, तरी पैसे का बरं आले नाही? तर त्याचं एकमेव हे कारण आहे, त्यामुळे तुम्हाला तीन हजार रुपये न येता डायरेक्ट तुमच्या खात्यात चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून सर्व प्रश्न त्याला उत्तरं दिले. त्याचबरोबर आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल बनवलं आहे, त्याचीसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्याचीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली. ताईनो दादांनो, आपला व्हॉट्सअपचं चॅनल आहे, सर्वजण जॉईन करा. तिथं तुमचे सर्व प्रश्न जे काय असतील या लाडकी बहिणीसंदर्भात, कोणाचे फॉर्म पेंडिंग असतील, अजूनही फॉर्म मंजूर झाले असतील, कोणाचे फॉर्म रिजेक्ट झाले असतील तर रिजेक्ट झालेल्या फॉर्मच्या संदर्भात सुद्धा काय करायचे ते सविस्तर आपण याच आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय. त्यामुळे व्हॉट्सअपचा चॅनल जे आहे ते चॅनल जॉईन करा. जे कुठले अपडेट असतील, तसंच केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्यांच्या ज्या कुठल्या योजना असतील तुमच्यापर्यंत सर्वात लवकर आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट पोहोचले जातील. त्यामुळे व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचं चॅनल आहे, दोन्हीही त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. लेक्चर आवडला असेल यात शंकाच नाही आहे. सर्वजण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतील तर प्रत्येक ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला एक अपडेट येऊन जाईल की तुमचे पैसे कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. थांबतोय, सर्वांना welcome, धन्यवाद.